हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वाद रेसिपीमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दोडक्याची रस्सा भाजी पाहणार आहोत, तीही कमी मसाल्यात. कितीही रेस्टॉरंट स्टाईल आपण खात असलो तरी आपला रोजचा आहार हा सकस आणि हलका असावा, सोबत तो कमी मसाल्याचा असावा, त्यामुळे आपलं पोट व्यवस्थित राहतं आणि आपली हेल्थही व्यवस्थित राहते. तर इथं मी मध्यम आकाराचे दोन दोडके घेतलेले आहेत आणि त्याच्या वरच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आणि आपल्याला हवं त्या आकाराचे ह्याच्या फोडी करून घ्यायच्या. तुम्ही छोट्या किंवा मोठ्या तुम्हाला आवडतील तशा ह्याच्या फोडी करून घ्यायच्या. पण छोट्या फोडी केल्या की आपली भाजी आहे ती दाटसर होते, रस्सा तिला छान लागतो. एका वाटीमध्ये दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे मी आणि त्यामध्ये पाणी घालायचं आणि पाच ते सहा मिनटं फक्त भिजवून घ्यायची. नाही भिजवून घेतली तरीसुद्धा चालते. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये फक्त दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याचा सुगंध भाजीमध्ये उतरला पाहिजे. खूप छान पद्धतीने टेस्ट देतो आणि भाजी खूप आपल्याला खावीशी वाटते. जिरंसुद्धा छान असं फुललं पाहिजे आणि त्यानंतर आपण दोडका जो चिरलेला आहे तो घालायचा आणि त्यामध्ये एक टोमॅटो घालायचं आणि दोडका आणि टोमॅटो दोन एक मिनटं छान असं परतून घ्यायचं. परतताना घाई गडबड करायची नाही. जितका छान तुम्ही दोडका परतणार आहात तितकीच छान तुमची भाजी लागणार आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा परतत राहायचे. आता बघा आपला दोडका छानपैकी असा परतला गेलाय. आता आपण यामध्ये लाल तिखट घालायचं आपल्या आवडीनुसार, आपण तिखट कसं खातो त्यानुसार, आणि पुन्हा सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर छान असं तेल सुटलंय आपल्या दोडक्याला. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. आता थोडासा मी सब्जी मसाला जो असतो तो वापरलाय, त्यात बाकी कोणताही मसाला आपण वापरायचा नाही. सब्जी मसाला तुमच्याकडे नसेल तर मग थोडासा गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण भिजवलेली जी मुगाची डाळ आहे ती घालायची आणि सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं.
आता आपण थोडीशी पातळ भाजी करणार आहोत, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, जेणेकरून आपल्याला ते भातामध्ये सुद्धा खाता येईल. तर आपण आपल्या हिशोबाने पाणी घालायचे त्यामध्ये. मी इथं दोन ग्लास पाणी घातले. ह्या चार लोकांसाठी मी भाजी बनवलेली आहे. आता छानशी याला उकळी आली. उकळी आली की एक मिनिटांनी त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि मंद गॅसवरती पाच ते सहा मिनटं ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर आपली भाजीचा कलरसुद्धा खूप छान आला आहे, थिकनेससुद्धा खूप छान आला आहे आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी ही भाजी झालेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढूयात. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली ही भाजी झालेली आहे. थिकनेस किती छान आलाय, पातळ नाही, जास्त घट्टही नाही आणि यामध्ये खूप कमी मसाला आपण वापरलेला आहे. सो रोजच्या अशाच सकस भाज्या खाल्ल्या की आपली हेल्थसुद्धा छान राहते. सो पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.